सुप्रसिद्ध गायक मोहम्मद रफी यांनी गायलेलं आज मौसम बडा बेईमान है बडा, आने वाला है कोई तूफान बडा, हे गाणं आता प्रत्येकाला आठवायला लागलेलं आहे. याचं कारणही तसंच आहे, कारण एक मोठं तुफान येतं आहे आणि या तुफानाचं नाव जे आहे ते शक्ती. शक्ती चक्रीवादळ जे आहे ते येणार असल्याचा अंदाज हवामान तज्ज्ञ व्यक्त करतायत. आणि आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये काही दिवसांपासून मोसम खूप जबरदस्त पद्धतीनं बदललेला आहे. प्रचंड गरमी होती आणि आता महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊससुद्धा पडताना दिसतोय. याचं कारण असं आहे की नैऋत्य मान्सून जो आहे तो आज म्हणजे पंधरा मे रोजी अरबी समुद्र, मालदीव आणि बंगालचा उपसागर तसंच अंदमानच्या काही भागांमध्ये पुढे सरकलाय. आणि पंधरा मे रोजी नाशिक, रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूर इथल्या काही भागांमध्ये दाट ढग आहेत आणि तिथं पावसाची शक्यता आहे. आणि दक्षिण मराठवाडा तसंच पश्चिम विदर्भामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो मेघगर्जनेसह, असा अंदाज जो आहे तो हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आहे. आता एकंदरीतच मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये पावसानं धडक मारल्याचं चित्र आहे. हा मान्सून नाहीये, हा मान्सूनच्या आधीचा अवकाळी पाऊस आहे असं सांगितलं जातंय. आणि अशातच आता देशातील काही राज्यांसमोर एक मोठं संकट येऊन ठेपलंय आणि या संकटाचं नाव आहे शक्ती चक्रीवादळ. तेवीस मे ते अठ्ठावीस मेच्या दरम्यान या चक्रीवादळाचं रूपांतर होऊ शकतं असं सांगितलं जातंय. याचा परिणाम अरबी समुद्र, निकोबार बेटांसह भारतातील विविध राज्यांवर होऊ शकतो. बंगालच्या उपसागरामध्ये तेवीस ते अठ्ठावीस मेच्या दरम्यान प्रचंड वेगानं हे चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी सांगितलेली आहे. आणि या संभाव्य चक्रीवादळाचं नाव जे आहे ते शक्ती असं ठेवण्यात आलंय. अद्यापही मी संभाव्य याच्यासाठी म्हणतोय कारण अद्यापही I am D कडून याला दुजोरा देण्यात आलेला नाहीये. मात्र अर्थातच हा हवामान विभागाचा अंदाज आहे आणि असे अंदाज अनेकदा चुकल्याचं सुद्धा आपण बघितलेलं आहे. आणि या चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर सोळा ते अठरा मे दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे आणि हेच कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते विकसित होऊन त्याला चक्रीवादळामध्ये त्याचं रूपांतर होणार आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. यासाठी महाराष्ट्रा शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांसाठी सोळा मे पर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि इकडं महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये काही दिवसांपासून पाऊस पडतोय हे सुद्धा आपण बघतोय. या चक्रीवादळाआधी महाराष्ट्रातल्या कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो असं हवामान तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. आणि आपण बघतोय की काही दिवसांपासून बीड असेल किंवा परभणी असेल या काही यासह काही मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये आणि मुंबईमध्ये सुद्धा तसंच पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा काही भागांमध्ये जोरदार पाऊस पडतोय. त्यामुळं जर हे चक्रीवादळ आलं तर याचा तडाखा महाराष्ट्राला सुद्धा बसणार आहे आणि पावसाची तीव्रता जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकते असं हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय. आणि हे जर चक्रीवादळ समजा महाराष्ट्रामध्ये आलं तर या चक्रीवादळाचा फटका जो आहे तो किनारपट्टीच्या भागाला सर्वाधिक बसू शकतो असं सुद्धा तज्ज्ञ सांगतात. त्यामुळं महाराष्ट्रातल्या कोकणाला याचा फटका बसेल असा अंदाज सुद्धा तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळं या पार्श्वभूमीवरती प्रशासन सुद्धा सतर्क झालेलं आहे आणि आपण सुद्धा याची आता काळजी घेणं गरजेचं आहे. आपण सुद्धा सतर्क राहणं यासाठी गरजेचं आहे, कारण आपण यापूर्वी सुद्धा बघितलेलं आहे की काही चक्रीवादळांनी किंवा काही वादळांनी महाराष्ट्राचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलेलं आहे. मान्सूनचे अपडेट्स असतील किंवा वेदर रिपोर्ट्सचे वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही Mumbai तकचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.